जनता विद्यालय टेंभुर्णीतील सन एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी सालातील नववी आणि दहावी या विद्यार्थ्यांचा तब्बल सेहेचाळीस वर्षानंतर स्नेह मेळावा टेंभुर्णीच्या ओम साई साईराज मंगल कार्यालय येथे संपन्न करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं करण्यात आली. स्वर्गीय झालेल्या गुरुजनांना व शाळेतील शिपायांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व हयात असलेल्या गुरुजनांच्या उपस्थितीत त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. तब्बल सेहेचाळीस वर्षांनी सर्वजण एकत्र आल्याने आपापली ओळख चेहऱ्यावरून आणि नावावरून करण्यात आली. यामुळं हा स्नेह मेळावा एक अनोखा संपन्न करण्यात आला आणि अनोखा पद्धतीचा हा स्नेह मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाथा सावंत व गायकवाड सर यांनी केले व कार्यक्रमाचे आयोजन अक्रोड खटके, वसंत तात्या येवले पाटील, भास्कर सोनवणे यांनी केले व कार्यक्रम घडवून आणण्यासाठी जवळपास साठ ते पासष्ट विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या होत्या. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर जनता विद्यालय ही शाळा टेंभुर्णीमध्ये स्थापन झाली, त्याला बरेचसे वर्ष झाले, परंतु ज्या शाळा अजूनही सुस्थितीत आहेत. एकोणीसशे एकोणऐंशी, ऐंशी आणि एक्क्याऐंशी या सालचा जो विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला साईराज मंगल कार्यालय या ठिकाणी. आणि सकाळपासून या कार्यक्रमाला जे विद्यार्थी असतील, ते परगावी असतील, ते सर्व विद्यार्थी एकत्र करण्याचं जसं धाग्यातून मणी गुंफले जातात तशा पद्धतीने गुंफण्याचं काम आणि हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी अक्रोड खटके यांनी अतिशय परिश्रम घेतला आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला.
असंच एके दिवशी निवांत बसलो होतो. माझं नववीपर्यंत शिक नववी इयत्ता नववी माझी जनता विद्यालय टेंभुर्णी येथे झालं आणि दहावीसाठी मी मॉडेल विज्ञान प्रशाला माळनगर येथे गेलो. मला टेंभुर्णीमध्ये हुशार विद्यार्थी समजत होते, परंतु ज्यावेळेस मी मॉडेल विज्ञान प्रशाला माळनगरला गेलो त्यावेळेस मला समजून आलं की हुशार कशाला म्हणतात. इथला मी टॉपरचा विद्यार्थी, तो तिथं मी जनता मॉडेल विज्ञान प्रशालामध्ये लास्टला होतो. हां, मग तिथून पुन्हा अभ्यासाला खरी सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर दहावी पास झालो. दहावीला बासष्ट टक्के मार्क मिळाली. बारावी सायन्स केलं, बारावीनंतर डिप्लोमा केला. डिप्लोमा करून नंतर इंजिनिअरिंगला सर्व्हिसला लागलो. ओके, आणि सर्व्हिस लागल्यानंतर माझी सगळी पंचवीस वर्षाची सर्व्हिस इरिगेशन डिपार्टमेंट सोलापूर येथे झाली. मग त्यावेळेस असं सुचलं की एकट्यानं शिकून घरामध्ये उपयोग नाही. माझं अर्धं शिक्षण राहिलं होतं, मी अर्धा इंजिनियर मला म्हणतात का आता आमचा कोर्स स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असा आहे. एके दिवशी घरात असंच बसल्यानंतर माळनगरचा मी गेट टुगेदरचा कार्यक्रम करून आलो. मग नंतर आठवलं की मग आपल्या इथं नववीपर्यंत मी जनता विद्यालय होतो, इथला कार्यक्रम केलाच पाहिजे. त्याच्यामुळं मग ध्यास घेतला. म्हणजे सोनवणे, भास्कर सोनवणे म्हणून आहेत, त्या भास्कर सोनवणेंना फोन केला, P L More P L More यांना फोन केला किंवा आपल्याला असं असं गेट टुगेदर करायचं आहे, त्यासाठी आपल्याला लिस्ट पाहिजे. मग त्यांच्यामार्फत मला काही नावं मिळाली, प्रत्यक्ष मीही नावं काय मिळवली. असा दोन महिन्याचा कार्यक्रम मी पूर्ण व्यस्त त्यात होतो. अशामुळे मला सत्तर ते ऐंशी लोकांचे, माझ्या विद्यार्थ्यांचे मला नंबर मिळाले.
आणि मग नंबर मिळाल्यानंतर प्रत्येकाशी मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच शहाजी गायकवाडने मला सांगितलं, एवढी तू आता लोक गोळा केलेत, मित्र मिळवलेत आणि आता तू गेट टुगेदरचा कार्यक्रम कर. मग गेट टुगेदरचा कार्यक्रम करायचा म्हटल्यानंतर मुली पण पाहिजेत. मग मुली म्हणून त्याच्यानंतर अंजना गायकवाडचा कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर अन्नपूर्णा बेलपत्रे यांच्याशी, त्याचबरोबर सुवर्णा, राजाबाई, मंगल आणि सोन, अनेक असे नाते आहेत. सगळ्यांची म्हणजे नावं मी घेऊ शकत नाही. त्याच्याबरोबर मंगलला बोललो, पुन्हा त्याच्यानंतर तुमच्या शैलजा आरगडे पहिल्यांदा भेट झाली, त्यांचा नंबर घेतला. अशा म्हणून टो टोटल सत्तर ते ऐंशी लोकं मला मिळाले. आणि मग तारीख ठरवली, पण त्या तारखेला काही ठिकाणी ॲडजस्ट होत नव्हतं, म्हणून दुसरी शहाजीने दुसरी तारीख सुचवली आणि सात तारखे आजची तारीख फिक्स केली. त्यानिमित्ताने मी प्रत्येकाला बोलवलं, तुम्ही आलात काय आणि कार्यक्रम अतिशय पार करा. पण हे सगळं करत असताना मला मोलाची साथ मिळाली किंवा तर ह्याच्या खर्चिक बाब आहे. प्रत्येकी एक हजार रुपये आपण कलेक्शन केलेले आहे आणि ती वसंत येवले पाटील यांच्या नावे आम्ही तुम्ही फोनपे करा असं त्यांना सुचवलं. त्यामुळे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस मेंबरची माझ्याकडे नोंदणी झाली, अठ्ठेचाळीस गोळा झाले. परत जेवण कुठल्या पद्धतीत होते महिला मार्गाने सांगावं, एक नंबर होतं, पण खर्च थोडा वाढलेला असेल, परंतु मंगल कार्याचा एकही रुपया माझ्या मित्रांनी वसंत येवले पाटलांनी साई मंगल कार्यालय आहे त्यांनी फ्रीमध्ये दिलेला आहे आणि त्यांचा बराच मोलाचा वाटा आहे, त्याच्यामुळं मी त्यांचे आभार मानतो आहे. तर अशा प्रकारे आजचा कार्यक्रम झाला. मी सगळ्याचे आभार मानतो, लेडीचं मानतो आणि पुढच्या वर्षी आपण सहकुटुंब येण्याची मी सगळ्यांना विनंती करतो.
तर काय वाटतं एखादा शेहेचाळीस वर्षातून तुम्ही तुम्ही पाच एखाद्या शाळेला विद्यार्थ्याला तुम्ही ओळखताय का आता? काय वाटलं कार्यक्रम बघून?
फक्त ठराविकच विद्यार्थ्यांना ओळखते, बाकीचे नाही येत, म्हणजे ओळखायला येत नाही आहेत.
हां, ओळखू येत नाही शेहेचाळीस.
आता एवढ्या वर्षांनी म्हणजे चेहरा बदलतो ना, त्याच्यामुळे नाही ओळखायला येत.
बर, काय वाटलं साधारण कार्यक्रम झाला?
छान वाटलं, मस्त वाटलं.
असा कार्यक्रम रोज असावा
<laughs> दररोज <laughs> सहा महिन्यांनी तरी असावा.
असावा.
हम्म.
त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याला काय वाटतंय?
छान वाटलं,
अरे काय एखादा प्रसंग सांगा ना त्या शाळेतला काय होता, जनता विद्यालय कसं होतं त्या काळात?
छान होतं.
बर
काय एवढं समजत नव्हतं त्यावेळेस, काही इतकं ही नव्हतं, सगळी मध्यम होती, इतकी काय हुशार नव्हती.
बर, हुशार नव्हते.
हा, आम्ही पाचवी ते सातवीपर्यंत ब वर्गात होते.
कुठल्या वर्गात शिकत होता तुम्ही? अ ब ब हां हां
हुशार म्हणजे मुलं सगळे. हे गायकवाड होते, हे वसंत येवले पाटील होते, अक्रूर होते, टकले होते, भास्कर होते, हे वर्गातले.
बर. इतक्या मग काय वाटलं साधारण इतक्या दिवसात तुम्हाला?
छान वाटलं. ए, भास्करचा फोन आला, ह्यांचा फोन आल्यावर इतकं छान वाटलं. चला काहीतरी आपण लहानपणीच गेलो म्हणायचं. हा, लहानपणात गेलो ते आपल्याला मित्रमैत्रिणी भेटतील, छान वाटलं.
लहानपणात गेला असं वाटलं?
मला असं वाटलं आपल्या वर्ग सगळ्याच मी यूट्यूब वगैरे बघायचो गेट टुगेदर. मी म्हणायचो आपलं कधी घ्यावं, मला तर ह्यातलं काय जमत नव्हतं, त्यासाठी मी विचारत असायचो. तर माझे मित्र अक्रूर खटके, वसंतात्या हां आणि शहाजी गायकवाड यांनी बसल्यानंतर मला म्हणले असं असं गेट टुगेदर घ्यायचं आहे, लय लवकर घेऊ म्हणलं, मित्र गोळा होतील का, लगेच देतो म्हणलं. मी प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन त्यांचे नंबर मिळवले आणि माझ्या मित्राला अक्रूरला दिले. अक्रूर खरंच ते कॅप्टन होऊन कॅप्टनचंच काम केलं त्यानं, त्यांनीच गोळ्या झाडायला लावल्या आणि आम्ही सगळ्यांनी झाडल्या, या ठिकाणी आलो. हां, आणि एकत्र बालपणातले मित्र कसे होते आणि आताचे मित्र कसे आहेत, एकमेकाच्या चेहऱ्यात फरक पडला तरीसुद्धा ओळखलं त्यांना, उभं केल्यानंतर ही कोण आहे काय, सगळ्यांची नावं सहित त्यांनी सांगितले आणि मी सुद्धा त्यांच्या वडिलांसहित नावं सांगितले, ते विचारले. आणि असाच कार्यक्रम पुढल्या वर्षी माझ्या मित्र छगन थोरात मेजर त्यांनी सांगितलं सहकुटुंबासहित घ्यायचा आहे आणि आम्ही हे सहकुटुंबासहित पुढल्या वर्षाचा कार्यक्रम घडवण्याचा माझ्या मित्रासहित आम्ही करू.
गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त त्या शेहेचाळीस वर्षाच्या आठवणी. त्यावेळेचे विद्यार्थी त्यावेळेचे विद्यार्थी यामध्ये जमीन आसमानचा फरक, चेहरे बदलले, अंग बदलले, सगळं बदलले, विचार बदलले, माणसं मोठी झाली, परंतु शाळेतील विद्यार्थी शेहेचाळीस वर्षातून पुन्हा एकत्र आले आणि गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. काय वाटतं की शेहेचाळीस वर्षानंतर तुम्ही सर्वजण एकत्र आले?
मी जनता विद्यालय टेंभुर्णी ऐंशी एक्क्याऐंशीची दहावीची बॅच. तर मला असं वाटायचं की हा योग आपल्या नशिबात आहे की नाही, म्हणजे हा खरं सुवर्ण योगच आहे आणि हे घडेल की नाही अशी शंका बऱ्यापैकी माझ्या मनात होती. पण त्याला अक्रूरनी खूप प्रयत्न केले आणि अक्रूरच्या प्रयत्नांना यश आलं. सगळ्या मित्रमैत्रिणींचे नंबर वगैरे जमवले आणि त्या दिवसाची आम्ही अगदी आतुरतेने वाट पाहिली आणि आजचा हा सोहळा खरंच अवर्णनीय असा सोहळा मला वाटतो आणि खूप म्हणजे मागच्या आठवणी सगळ्या जागृत झाल्या, त्या आठवणींना उजाळा दिला गेला. आता काही गोष्टी बोलताना राहिल्या राहून गेल्या बोलायच्या, कारण इथं बरंच काही सुचत होतं खाली बसल्यानंतर, पर परंतु वरती गेल्यानंतर ते विसरलं गेलं. पण अतिशय सुंदर असं नियोजन, उत्कृष्ट नियोजन आणि एकदम छान असा कार्यक्रम पार पडला. खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं शेहेचाळीस वर्षातून एकत्र झालं?
आम्ही सध्या काय झालं, आम्ही जवळजवळ प सा पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाले आम्ही बाहेर होतो आणि माहेरी आल्यासारखं वाटतंय. इतकं सुंदर नियोजन आम्ही बघितलेलंच नव्हतं. आमच्या माहेरी इतका सत्कार होत नाही, एवढं छान इथं सत्कार झालेला आहे. आमचे छान नियोजन केलेलं आहे ह्या लोकांनी. आणि विशेष म्हणजे लहानपणी आम्हाला एकत्र बोलायला मिळत नव्हतं, आता मोकळेपणाने आम्ही बोलतो एकमेकांशी, हे फार मोठं झालं आता. <laughs>
तुम्हाला आनंद वाटतो?
खूप आनंद झाला ह्या गोष्टीचा.
मी इथंच स्थायिक आहे टेंभुर्णीतच, त्यामुळं बऱ्याच वर्गमित्रांचे ओळख झ आहे पहिल्यापासून. वास्तविक पाहता फक्त बच्या वर्गातली का तर आम्ही सातवीला आलो, हा सातवी झाल्यानंतर आठवीला वर जनता विद्यालयाला आल्यामुळं बच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांची काही ओळख नव्हती. पण मला सगळे इथं गोळा झाल्यानंतर परत जनता विद्यालयाचं ते आठवीचं वर्ष, आठवी नववी दहावीचं वातावरण परत असं आल्यासारखं वाटायला लागलं.
असं झालेलं.
परत तुमच्या आठवणी जाग्या झाल्या.
परत आठवणी जाग्या झाल्या. कोण खोडकर होतं, कोण हुशार होतं, कोण मध्यम होतं, याच्यावर सगळं म्हणजे जो तो त्या त्या कालातला आठवायला लागला.
खूप छान वाटलं. हा असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा. जुन्या विद्यार्थ्यांची, जुन्या मित्रांची, जुन्या मैत्रिणींची जी गाठ पडली, भेट झाली, खूप आनंद वाटला त्यामुळे. आणि जे लहानपणीचे चेहरे ते दिसायला लागले समोर, नाव आलं की तो चेहरा समोर दिसायला लागला, त्यामुळे खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. असाच कार्यक्रम व्हावा दरवर्षी हीच अपेक्षा.
सांगायचा उद्देश एवढा की आम्ही काय तुमच्यावर उपकार केले नाही, तर आमचं कर्तव्य आम्ही प्रामाणिकपणे पार पाडलं म्हणून तुम्हाला आनंद वाटला, म्हणून तुम्ही आम्हाला सत्काराला बोलवलं. मी अमुक केलं तमुक केलं म्हणायचं नाही. गृहिणी सुद्धा म्हणते मी गृहिणी आहे. लाज वाटायचं काय कारण आहे? गृहिणी हे सर्वात मोठं कर्तव्य आहे. जी घर सांभाळते, मुलं बाळ सांभाळते, पुरुषाने केलेलं कर्तृत्व पुढं पुढं हातावर घेऊन सांभाळते, मोठं करते, तिचं पालन पोषण करते. घर सांभाळणे हा फार मोठं वाक्य आहे. तिचं कर्तव्य चोवीस तास असतं. साधं एखादं व्यंजन केलं, चहा केला, कसा झाला हो चहा, चांगला झाला तर तिला आनंद वाटतो. स्वयंपाक केला, कसा झाला हो, ती विचारते हजार वेळा. त्यानं म्हणायचं बरा झाला, बाहेर आलेला पहा जुळून. म्हणून कर्तव्य हे महत्वाचं आहे स्त्रियांचं, गृहिणीचं. आणि ज्या गृहिणी नोकरी करून कर्तव्य करतात त्यांची डबल ड्युटी आहे. कारण नोकरी बी करायची आणि घर बी सांभाळायचं. घर सांभाळणे हे सर्वात मोठं कर्तव्य आहे. मी इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, अमुक आहे, शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, यव आहे त्याव आहे, अरे पण घर सांभाळणं लय मोठं आहे.
कॅमेरामॅन अभिजित सुतारसह नाका सावंत, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.